मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओत आपणा सर्वांचे स्वागत. आजचा विषय आहे पेन्शनचे अपडेट्स. वीज कर्मचाऱ्यांसाठी बनवलेली स्वतंत्र पेन्शन योजना म्हणजेच बी आर सहाशे चोवीस, तिचं न्यायालयातील काय जे अपडेट आहेत ते आणि E P S ninety five वाढीव पेन्शन योजनेचे सी पी एफ ट्रस्ट मुंबई येथील ताजे अपडेट्स आज पाहूया. आजचे अपडेट्स महत्त्वाचे असल्याने सर्व सेवानिवृत्त व सेवेतील वीज कर्मचारी यांच्यापर्यंत शेअर करण्यासाठी आपल्याला विनंती करीत आहेत. सर्वात प्रथम बी आर सहाशे चोवीस म्हणजे वीज कर्मचाऱ्यांच्या स्वतंत्र पेन्शन योजनेच्या बाबतीत झालेल्या घडामोडीवर चर्चा करू. तर वीज कामगारांसाठी केंद्र सरकारच्या जुन्या पेन्शन योजनेच्या धर्तीवर त्या पेन्शन योजनेशी मिळती जुळती अशी पेन्शन योजना तयार करण्यात आली होती. तिच्यामध्ये महागाई भत्ता ज्याप्रमाणे वाढेल त्याप्रमाणे पेन्शनमध्ये वाढ होणार अशा पद्धतीचं ते सूत्र होतं. परंतु ती पेन्शन लागू करण्यासाठी वीज प्रशासनाने नकार दिला, म्हणून सेवानिवृत्त वीज कामगारांनी मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. या पेन्शन योजनेचा व त्या याचिकेचा संपूर्ण इतिहास यापूर्वी आपण एका व्हिडिओमध्ये त्यावर चर्चा केलेली आहे. तो व्हिडिओ आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकद्वारे पुन्हा देत आहोत. या नागपूर कोर्टात सुरू असलेल्या याचिकेवर सुनावणी पूर्ण झाली असून सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या केसचा निकाल लागणार आहे असं आपण यापूर्वी एका व्हिडिओत सांगितलं होतं. मग कालच्या सत्तावीस फेब्रुवारीला निकाल लागला का किंवा कोर्टात नेमकं काय झालं याची सातत्यानं सेवानिवृत्त वीज कामगार व सेवेतील कर्मचारी वाट पाहत आहे. तर पूर्वी सांगितल्याप्रमाणे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या केसचा निकाल लागणारच होता, परंतु कोर्टात काही घडामोडी घडून आल्या त्या अशा. मुंबई हायकोर्टाअंतर्गत महाराष्ट्रात तीन बेंच काम करतात. Bombay high court bench, Aurangabad high court bench आणि नागपूर हायकोर्ट बेंच. हे तिन्ही कोर्ट ज्या प्रमुख न्यायाधीशांच्या अधिपत्याखाली असतात ते मुख्य न्यायमूर्ती मुंबई कोर्टात असतात. कालच्या सत्तावीस तारखेला ते मुख्य न्यायमूर्ती नागपूर खंडपीठात पेन्शनच्या सुनावणीवेळी प्रत्यक्ष उपस्थित होते. बी आर सहाशे चोवीस म्हणजेच वीज कामगारांच्या पेन्शनच्या केसच्या निकालासाठी त्यांच्यासह आजपर्यंत ज्या न्यायाधीशांनी या केसचं काम पाहिलंय त्या न्यायमूर्तींच्या समोर दुपारी एक वाजता सुनावणी सुरू झाली. त्यावेळी सुरुवातीलाच वीज प्रशासनाच्या वकिलांनी आम्हाला आणखी काही सबमिशन करायचं आहे, त्यासाठी वेळ हवा आहे आणि किमान पंधरा दिवस आम्हाला वेळ द्या याप्रमाणे मागणी केली. त्यांनी पंधरा दिवसांचा वेळ मागितल्यानंतर सेवानिवृत्तांच्या वकिलांनी त्यावर तीव्र आक्षेप घेतला.
तुम्हाला यापूर्वीच पंधरा दिवस दिले होते. जे काही अंतिम सबमिशन तुम्हाला करायचं आहे ते मागील पंधरा दिवसात तुम्ही करणं गरजेचं होतं किंवा किमान निकालाच्या म्हणजे सत्तावीस तारखेला तरी ते सबमिशन होणं गरजेचं होतं, परंतु यापैकी आपण काहीही केलेलं नाही. याचा अर्थ केवळ वेळ काढूपणा आपल्या बाजूनं होत आहे, म्हणून माननीय कोर्टाने कोणतीही वेळ न देता केसचा निकाल घोषित करावा अशा पद्धतीची बाजू मांडली ती सेवानिवृत्तांच्या वकिलाकडून. त्यावर मुंबईहून आलेल्या न्यायमूर्तींनी पंधरा दिवसांच्या ऐवजी आठ दिवस वेळ देण्यास काही हरकत नाही अशी टिप्पणी केली व ती अंतिम टिप्पणी ठरली. म्हणून या केसचा निकाल आठ दिवस पुढे गेला. याचाच अर्थ शेवटचे सबमिशन करण्यासाठी वीज प्रशासनाच्या वकिलाने मागितलेला पंधरा दिवसाचा वेळ, त्यासाठी त्यांना मिळालेला आठ दिवसांचा वेळ आणि त्यामुळं आता कोर्टाची पुढची तारीख सहा मार्च दोन हजार पंचवीस ही देण्यात आलेली आहे. त्या दिवशी म्हणजे सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या केसचा शंभर टक्के निकाल लागेल असा विश्वास सेवानिवृत्तांच्या बाजूने खटला लढणाऱ्या वकिलांनी व्यक्त केलेला आहे. आजचं दुसरं अपडेट मित्रांनो तर E P S ninety five वाढीव पेन्शन योजनेसंदर्भात आहे. तर या योजनेत सर्वच सेवानिवृत्त आणि सेवेतील कामगारांचे ऑनलाईन भरलेले फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. ते रिजेक्ट करण्याची कारणं काय असू शकतात याची माहिती असलेला एक व्हिडिओ आपण यापूर्वीच आपल्या चॅनलवर दिलेला आहे. त्याचं पुढील अपडेट्स म्हणजे वीज मंडळ व महावितरण कंपनीत क्लास वन पदावर सेवानिवृत्त झालेले आणि सध्या सेवानिवृत्त असलेले काही कर्मचारी पेन्शनसाठी आपल्या सर्वांची बाजू मांडत आहेत, प्रशासनासोबत ते भांडत आहेत, वाढीव पेन्शनचा लाभ मिळवून देण्यासाठी ही झटत आहेत आणि त्यासाठी त्यांनी दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषण आंदोलन करणार असल्याची नोटीस दिली होती. त्यांची काय मागणी होती तर नोट ज्या अर्थी सर्वांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत याचा अर्थ सी पी एफ ट्रस्ट आणि ई पी एफ ओ कार्यालयांच्या दरम्यान समन्वय नाही. कंपनीने किंवा वीज प्रशासनाने अर्थात महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ सी पी एफ ट्रस्टने मध्यस्थी करावी, रिजेक्ट केलेले सर्व फॉर्म मान्य करायला लावावे, ॲक्सेप्ट करावे व वाढीव पेन्शन लागू करावी, अन्यथा आम्ही आमरण उपोषण आंदोलन करणार, अशा पद्धतीची त्यांची मागणी. आणि त्यानुसार मध्यस्थी करण्यासाठी वीज प्रशासन तयार असल्याचं कळतंय. वीज प्रशासनाने अशी मध्यस्थी करण्यासाठी एक शिष्टमंडळ तयार केले असून ते शिष्टमंडळ केंद्रीय ई पी एफ ओ कार्यालय नवी दिल्ली इथं प्रत्यक्ष जाऊन तिथल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे असं कळतंय. आता त्यात सहभागी असलेल्या म्हणजे शिष्टमंडळात सहभागी असलेल्या काही अधिकाऱ्यांची नावं सुद्धा समोर आलेली आहेत, परंतु तसं कुठलं पत्र किंवा अधिकृत माहिती नसल्याने आपण त्यांची नावं घेणं टाळत आहोत. आता नवी दिल्ली ई पी एफ ओ कार्यालयात सेवानिवृत्त म्हणजे पेन्शनधारकांची बाजू मांडण्यासाठी आंदोलन जी करते जी मंडळी आहेत तर त्यांच्या वतीनं सुद्धा काही प्रतिनिधींना चर्चेला घेऊन जावं अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली होती, म्हणजे सेवानिवृत्तांकडून करण्यात आली होती. त्यामध्ये विशेषतः आंदोलनकर्ते श्री प्रवीण वाघ असतील, श्री संजय वंशपायन आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्या पद्धतीचं नियोजन केलं होतं की आपल्याकडूनही कुणीतरी त्या टीमसोबत म्हणजे त्या शिष्टमंडळासोबत ई पी एफ ओ कार्यालय दिल्ली या ठिकाणी जावं आणि आपली बाजू तिथं भक्कमपणे मांडावी. परंतु त्यावर जेव्हा चर्चा झाली मुंबईला तर त्या चर्चेमध्ये कोणी कोणी जायचं, कसं कसं जायचं, तर त्यासाठी कंपनीकडून म्हणजेच प्र वीज प्रशासनाकडून त्याला परवानगी, अर्धी परवानगी मिळाली. अर्धी म्हणजे कशी की जर जायचं असेल तर तुम्ही तुमच्या तुमच्या खर्चाने जावं, ऑफिशियली जाणं येणं कंपनीकडून ऑफिशियली करता येणं शक्य नाही आणि म्हणून प्रशासन त्यासाठी पैसा देणार नाही. जर तुम्हाला जायचंच असेल तर तुम्ही जावा आणि चर्चा करावी आणि तुमचं तुम्ही परत यावा, खर्च जो काही होईल तो स्वतः करावा, असं त्या बैठकीमध्ये ठरलं. त्यानंतर खर्च करायला ती सेवानिवृत्त मंडळी तयार झाली, कारण त्यांचा एकच टार्गेट आहे की प्रत्येक वीज कर्मचाऱ्याला पेन्शन मिळाली पाहिजे, भलं त्यासाठी खिशाला झळ बसली तरी चालेल. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी ई पी एफ ओ कार्यालयात त्यांची बाजू मांडायला जाणं म्हणजेच वीज प्रशासनाचे आजपर्यंत झालेल्या चुका ह्या समोरासमोर येणार होत्या किंवा येऊ शकतील कदाचित. याच भीतीमुळं ह्या शिष्टमंडळाने प्रत्यक्षपणे सेवानिवृत्तांना त्या बैठकीमध्ये येऊ नये यासाठीचं नियोजन केलेलं आहे असं एकंदरीत सध्या तरी दिसून येतं. वीज प्रशासनाचं जे शिष्टमंडळ नवी दिल्ली इथं ई पी एफ ओ कार्यालयामध्ये चर्चा करण्यासाठी जाणार आहे, त्याची त्याची च्या दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी ती चर्चा होणार आहे. कदाचित शिष्टमंडळाने तशी अपॉइंटमेंट ती तशी अपॉइंटमेंट तिथली घेतली असेल. आता एका बाजूला सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी दिलेल्या आमरण उपोषण आंदोलन नोटीसचा दिनांक चार मार्च आहे, म्हणजेच चार मार्च पासून ते आंदोलन सुरू करणार आहेत. पाच मार्च रोजी वीज मंडळाचं शिष्टमंडळ आणि ई पी एफ ओ कार्यालय दिल्ली यांच्यामध्ये चर्चा आहे आणि सहा मार्चला बी आर सहाशे चोवीस नागपूर कोर्टामध्ये निकाल लागणार आहे. एकंदरीत या सर्व गोष्टी पाहिल्या, या सर्व तारखा पाहिल्या, योगायोग म्हणा किंवा कसं, परंतु एकानंतर एक या तारखा आलेल्या आहेत. थोडक्यात असे की सेवानिवृत्त वीज कर्मचारी व सेवेतील वीज कामगारांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या अशा पेन्शन प्रश्नावर ह्या मार्च महिन्यामध्ये दुसऱ्या आठवड्यात अतिशय महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत. मित्रांनो, आपणा सर्वांनी या घडामोडींची माहिती निम्न पातळीवरील आपण सर्वांनी या सर्व घडामोडींची माहिती आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोच कराव्यात. सबस्टेशनला असेल तर तिथल्या तीनही ऑपरेटरांपर्यंत माहिती द्यावी. सेक्शन ऑफिसला असेल तर आपल्या सर्व टेक्निशियन बांधवांपर्यंत ही माहिती द्यावी किंवा आपल्या ओळखीचे सेवानिवृत्त कर्मचारी जे असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती द्यावी. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया.